सध्या तालुक्यात वस्तू, पैसे, दागिने चोरीचे प्रमाण कमी होते की काय? मेंढ्या चारणाऱ्या मेंढपाळांच्या मेंढ्या देखील चोरी होण्याचे प्रकार वाढले असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. शंकर कारभारी खेमनर वय 27, धंदा मेंढपाळ, राहणार साकूर जांभूळवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांनी याबाबत रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी सिन्नर पोलीस ठाण्यात त्याबाबत तक्रार दाखल केली आहे. त्यात त्यांचे असे म्हणणे आहे की ते त्यांची पत्नी पूनम शंकर खेमनर, आई लहानबाई कारभारी खेमनर, वडील कारभारी लक्ष्मण खेमनर असे एकत्र कुटुंब राहतात व त्यांचा मेंढ्या पालनाचा व्यवसाय असून त्या चारण्यासाठी ते गावोगावी फिरत असतात. त्यांच्याकडे सध्या लहान मोठ्या 200 मेंढ्या असून त्यांचे दाजी अण्णा गोविंद भडांगे, बहीण मनीषा अण्णा भडांगे असे म्हाळोबा फाट्याजवळ नामदेव किसन पालवे, दत्तनगर, पालवेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या शेतात मेंढ्या घेऊन थांबलेले आहे. गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास ते तसेच त्यांचे दाजी अण्णा गोविंद भडांगे, बहीण मनीषा अण्णा भडांगे यांनी सर्व मेंढ्या वाड्यामध्ये सोडल्या व जेवण करून ते रात्री 11:30 वाजताच्या सुमारास तेथेच वाड्याजवळच झोपून गेले असता शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजता झोपेतून उठलो तेव्हा वाड्यावरील मेंढ्यांची 20 ते 25 लहान पिल्ले ओरडत होती. म्हणून तेथे जाऊन पाहिले असता त्या पिल्लांची आई तेथे मिळून आल्या नाही. म्हणून त्या मेंढ्यांचा आमच्या जाळीची वाघूर लावलेल्या वाड्यात शोध घेतला असता त्यात मिळून आल्या नाही. तेव्हा आम्ही वाड्यातील मेंढ्या एक एक करून मोजल्या असता त्यातील मोठ्या 25 मेंढ्या मादी मिळून आल्या नाही. त्यानंतर आम्ही आमच्या मेंढ्यांच्या आजूबाजूला शोध घेतला, मेंढ्या मिळून आल्या नाही. तेव्हा आमची खात्री झाली की रात्री 11:30 वाजता ते पहाटे 6:30 वाजताच्या सुमारास आम्ही वाड्यावर झोपलेलो असताना आमच्या वाड्यावरील 25 मेंढ्या कोणीतरी चोरी करून चोरून नेल्या आहेत, याबाबत आमची खात्री आहे. आमच्या चोरीस गेलेल्या मेंढ्या एकूण रक्कम 1,59,000 असा एकूण 25 मेंढ्या कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेल्या म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आहे. तर दुसरीकडे तालुक्यातील धोंडवीरनगर भागातून देखील कामा भिवा कोळपे वय 42, व्यवसाय मेंढपाळ, राहणार ढवळपुरी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, हल्ली राहणार धोंडवीरनगर सिन्नर यांच्याही मेंढ्या चोरीस गेल्याने त्यांनीही सिन्नर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. त्यात त्यांचे असे म्हणणे आहे की धोंडवीरनगर ठिकाणी त्यांची पत्नी सोनाबाई कोळपे, मुलगा समाधान व सदाशिव, आई रमाबाई, वडील भिवा कोळपे असे एकत्रित कुटुंब राहत असून सर्वजण मेंढपाळ व्यवसाय करून आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात. गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास धोंडवीरनगर शिवारातील तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील रायजी पंढरीनाथ शिंदे यांचे शेत गट क्रमांक 912 मध्ये मोकळ्या जागेत माझ्या मालकीच्या मेंढ्यांची वाघूर लावलेली होती व आम्ही घरातील सर्वजण जेवण करून तेथेच झोपलो होतो. त्यानंतर सकाळी 8 वाजता झोपेतून उठून मेंढ्यांच्या पिल्लांना दूध पाजण्यासाठी मेंढ्यांच्या लावलेल्या वाघूरमध्ये गेलो असता लक्षात आले की तेथे काही मेंढ्या दिसत नाही. म्हणून माझी पत्नी मुलांना व आई-वडिलांना काही मेंढ्या वाघूरमध्ये दिसत नाही बाबत सांगितले. तेव्हा घरातील सर्वजण मेंढ्यांच्या वाघूरमध्ये येऊन त्यांनी पाहिले तेव्हा आमच्या लक्षात आले की लावलेल्या वाघूर दोऱ्या एका बाजूने वाकलेल्या होत्या. आम्ही आमच्या मेंढ्या मोजल्या असता आमच्या 13 मेंढ्या कमी भरल्या. तेव्हा आम्ही व आमचा आत्तेभाऊ गणेश शहादू खताळ असे सदर मेंढ्यांच्या आजूबाजूला परिसरात शोध घेतला असता त्या मिळून आल्या नाही. म्हणून आमची खात्री झाली की आमच्या 13 मेंढ्या कोणीतरी अज्ञात चोरट्याने लबाडीच्या उद्देशाने चोरून नेलेल्या आहेत. अंदाजे 48,000 रुपये किमतीच्या 13 मेंढ्या कोणीतरी अज्ञात चोरट्याने लबाडीच्या उद्देशाने संमतीशिवाय चोरून घेऊन गेल्यात म्हणून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर फिर्याद दाखल करण्यात आली. याबाबत संबंधित मेंढपाळ यांनी SN न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
मी लक्ष्मण तुळशीराम पुणेकर. पोलीस स्टेशनमध्ये सगळे मेंढपाळ बांधव जमले आहेत. यासाठी जमलेत का आमच्या मेंढपाळांच्या आजपर्यंत 3-4 पिढ्या या सिन्नर तालुक्यात गेल्या, आजपर्यंत एकही मेंढी चोरीला गेलेली नाही. पण आज एक 8 दिवसापासून असा धुमाकूळ चोरांनी चालवला आहे. तर बुधवारी संध्याकाळी आमच्या एक मेंढपाळाच्या दोडी शिवारातून, माळोबा फाटे या शिवारातून शंकर कारभारी खेमनर व अण्णासाहेब भडांगे राहणार साकूर मांडव हे तिथं बसेल असताना त्यांच्या कुटुंबासह रात्री 12-1च्या सुमारात चोरट्यांनी अचानक त्यांच्यावरती हल्ला केला व त्यांच्या 20 ते 25-30 मेंढ्या अशा रात्री अपरात्री येऊन आणि चोरून नेल्या. आणि अजून त्याच्यानंतर गुरुवारी संध्याकाळी कामाजी कोळेकर कोळपे, कामारामभाऊ कोळपे यांच्या मनेगाव शिवारातून 20 ते 25 मेंढ्या चोरून नेल्या. अजून रात्री याच्यामध्ये वावीच्या शिवारामध्ये गोराणे असे मेंढपाळांचं नाव आहे, त्यांच्या 20 मेंढ्या रात्री चोरीला गेल्यात. तर वेळोवेळी आम्ही पोलीस स्टेशनला FIR दाखल केली. तर आमच्या अडाणी समाज आहे सगळा, तर यांची FIR दाखल केल्याच्या नंतर पोलीस कर्मचारी जे आहेत ते फक्त काहीतरी उडाउडीचे उत्तर दिलेत. दिल्याच्या नंतर पण आम्ही ज्यावेळेस कोणत्या तरी कार्यकर्त्याला फोन करतो त्यावेळेस FIR दाखल करतात. आमच्या सर्वसामान्य जनतेची ते FIR सुद्धा दाखल करते नाही. तर आमच्या ही जे मेंढपाळ समाज आहे यांच्यावरती हा मोठं संकट कोसळलं आहे. तर विषय असा आहे, तर फॉरेस्ट खातं आमच्या मेंढपाळांना डोंगरातसुद्धा चारून देत नाही. शेतकऱ्याच्या कोणाच्या जवळपास गेलं तर ते सुद्धा आमच्यावरती हानमार करतात. तर आम्ही हा गरीब समाज हवेच्या कडाने कोणाचे प्लॉट पडलेले असतात, कोणाचं काय असतं तर पडीत पडलेल्या रानांमध्ये चारून तिथं जीवन कसं तरी जगत असतो. तर असं ते जगता जगता आम्ही रोडच्या कडानं बसत असतो. तर बसल्याच्या नंतर तिथं पण असे चोरांचे हल्ले झाल्याच्या नंतर आमच्या या समाजाने कुठं थांबायचं, कुठं राहायचं, जंगलात कुठं राहायचं, याची दखल जर पोलीस स्टेशनला नाही घेतली तर उद्या काय भविष्यामध्ये असा एक काळ येईल काही मेंढी पालन हे डायरेक्ट संपुष्टात येईल. कारण का असं जर झालं तर आहे ना दिवसाढवळ्या असे चोर कुणी आरोप दरोडेखोर ते काय करतील, बंदुकीचा काही तलवारीचा हा धाक दाखवून दिवसा ढवळ्या टेम्पो भरून आमच्या मेंढपाळांच्या मेंढ्या भरून नेतील.
समजा आम्ही दिवसभर मेंढरं वळतो आणि मेंढरं वळून थकून आलेलो असतो, मग आम्ही काय रात्रभर जागं राहायचं का?
म्हणजे आमची एक अशी विनंती आहे पोलिसांना की तुम्ही आमच्या गोष्टीची दखल घ्या. आम्ही पोलीस स्टेशनला आल्यावर तुम्ही आम्हाला आमच्यासोबत येता, तिथे 2 मिनटं येता, पाहता, रिटर्न येता, पण तुम्ही जर या गोष्टीची दखल घेतली नाही. आज आम्ही ज्या गोंद्या गावामध्ये राहतोय तिथं टोलनाक्यावर सगळे CCTV कॅमेरे लावलेले आहेत. यांनी जर प्रत्येक टोलनाक्यावर जर CCTV camera जर चेक केला तर 1-2 तासामध्ये सुद्धा ते पोलीस चोर सापडतील. पण तुम्ही जर दखल घेत नाही, आम्ही कुठल्या तरी कार्यकर्त्याला फोन करतो, नेत्याला फोन करतो, तेव्हा तुम्ही आमची केस घेता, घेऊनसुद्धा तुम्ही त्याची रिस्क घेत नाही, फक्त एक FIR सुद्धा लिहत नाही. आणि त्याच्या वाड्यावर आले आणि काय बोललेच नाही आणि ऑनलाईन केस केली नाही त्यांनी, म्हणजे FIR पूर्ण लिहिलीच नाही. असं जर असं असेल तर आम्ही कसं जगायचं? उद्या मेंढरं आमच्या डोळ्यासमोर ते जर घेऊन जात असेल तर उद्या आम्ही त्यांना काहीतरी बोलणार आहे, तर ती बोलल्याच्या नंतर ते आज त्यांच्याकडे हत्यार राहते, उद्या आमचा खून पण करतील ते. आणि आमची एकच इच्छा आहे की तुम्ही पोलिसांनी एक असे या गोष्टीचा पाठपुरावा करावा की जिथं जिथं कुठं CCTV कॅमेरे लावलेले आहेत त्यांनी पूर्ण ते CCTV कॅमेरे चेक करावं. गोंद्या फाट्यावर टोल नाका आहे, हा समृद्धीला टोल नाका आहे, समृद्धीच्या शेजारीच घटना घडलेली. मग जर तुम्ही जर ही दखल आमची घेत नसेल तर आम्ही बाहेर जगायचं कसं? आज नवरा बायकोशी या सिन्नर तालुक्यामध्ये आमच्या पिढ्यानपिढ्या गेलेल्या आहेत. आज नवरा बायकोशी आहेत, कुठं जर आता त्या आमच्या मेंढरा कातरायला जर आमचा गडी माणूस गेला तर बाई माणूस एकटीच राहते. त्या टायमिंगमध्ये जर ते चोर आले तर उद्या आमची बाई पण घेऊन जातील. हां, आमचे लेकरं बाळ आहे कोण आमच्या आणि आमच्याकडे काय संरक्षण आहे? आम्हाला जर कुठलं जर तुम्ही आणि आमची दक्षता जर घेत नाही तर आम्ही काय करायचं?
माझं नाव शंकर कारभारी खेमनर. आम्ही 21 तारखेला बुधवारी रात्री तिथं मेंढपाळ मेंढ्या वळत असताना आमच्याकडे कोणी लक्ष नाही दिलं किंवा आम्ही काही केलेलं पण नव्हतं. आम्ही दिवसभर पाऊस चालला असल्यामुळे आमची काही कुत्रे पण भुकली नाही, काही नाही. आतल्या चोरट्यांनी येऊन आमच्याकडे जवळजवळ 20-25 मेंढ्या चोरून नेल्या. चोरून नेल्यानंतर आम्ही स्वतः माझ्या नेल्या आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं साहेबांशी आम्ही चर्चा केली. त्यांनी आमच्यासोबत 2 पोलीस दलातले कर्मचारी पाठवले. आल्यानंतर त्यांनी काही आमची लेखी अर्ज लिहिला नाही, काहीच नाही, फिर्याद पण नोंदवली नाही. मग त्यानंतर मी 1-2 आमच्या समाजाच्या कार्यकर्त्यांना फोन केले. ते साहेबांनी ते PIला फोन केल्यानंतर ते PI मग स्वतः आले. स्वतः आल्यानंतर मग ते बोलले की तक्रार नोंदवून घ्या. नंतर नोंदवून घेतली. मग त्यांनी आजपर्यंत, आज 3 दिवस झाले, अजूनपर्यंत काहीच हे केलेलं नाही किंवा कुठली चौकशी नाही, शोध नाही, काही नाही. मग समजा आज आम्ही रात्री जर उठलो असतो तर आमचे उद्या तिथं काही कमी जास्त झालं असतं, आमच्यावर हल्ला झाला असता, आम्हालाच किंवा कमी आमचे मर्डर केले असते. मग आम्ही कोणाकडे बघितलं असतं? आमचे लहान लहान लेकरं आहे, लहान लहान पोरं सोरं आहे, आम्ही काय करायचं? उद्या समजा आमच्या कशाचीच आज हे संरक्षण नाही आम्हाला, आमचं कोणी मानत पण नाही. तुम्ही CCTV प्रत्येक जागोजागी शहरामध्ये आता CCTV सगळं काही CCTVमध्ये झाले. तर आम्ही असं ठरवलं आहे की आता या साहेबांनी जर दखल नाही घेतली तर आम्ही उद्या निवेदन देऊन आम्ही रस्ता रोकोचं आंदोलन किंवा कुऱ्हाडी आंदोलन काय असेल ते मेंढपाळ समाजाचं असं
SP ऑफिसला जाऊन बघणार आहे आम्ही.
SP साहेबांकडे जाऊन आम्ही नाशिकमध्ये जाऊन आम्ही साहेबांशी भेट घेऊन पुढचं निवेदन देऊन आमचंच लवकरात लवकर दखल घ्यावी.
धनगर समाजातील मेंढपाळ यांच्या चोरी गेलेल्या मेंढ्यांची बातमी कळताच युवा नेते उदय सांगळे यांनी तात्काळ सिन्नर पोलीस स्टेशन गाठले व सर्व आपबीती ऐकून घेत सिन्नर पोलिसांना लवकरात लवकर मेंढ्या चोरणाऱ्या टोळीचा शोध घेऊन संबंधित मेंढपाळ यांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती केली.
आपल्या सिन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणात चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. चोऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घरफोडी असेल, गाड्यांना अडवून काचा फोडून दहशत करून त्यांच्याकडनं चोरी त्या ठिकाणी केली जाते. त्याच पद्धतीने जे काही मेंढपाळ बांधव आहे, आपले धनगर समाजाचे बांधव आहे, ते आपल्या मेंढ्यांचं त्या ठिकाणी रक्षण करत असताना रात्रीतून त्या मेंढ्यांची चोरी केली जाते. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात या चोऱ्या वाढल्या. त्यामुळं आज या सर्व बांधवांनी पोलीस प्रशासनाकडे तक्रार केलेली आहे. त्याचे लवकरात लवकर दखल घेऊन तालुक्यामध्ये जे चोरीच्या बाबतीत भीतीचं वातावरण लोकांमध्ये, त्यातून पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन ते झालेल्या प्रकाराची शहानिशा करावी. ह्या जे काय चोऱ्या झालेल्या आहे, ते जे काय वस्तू असतील, मेंढ्या असतील, ह्याचा शोध त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने घ्यावा. यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी पोलीस प्रशासनाला भेट दिली व त्या संबंधीची तक्रार या ठिकाणी केलेली आहे.